नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एक अफवा जोरात पसरते. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना नावाने 4000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते म्हणे. अनेकांनी याबद्दल फॉरवर्ड केलेल्या मेसेजेस, पोस्ट आणि वाटपाच्या तारखा शेअर केल्या आहेत. पण यामागे सत्य काय आहे, हाच आजच्या व्हिडिओचा विषय आहे. चला पाहूया हक्काची माहिती, कोण पात्र आहे, योजना खरंच आहे का आणि 4000 रुपये कुणाला मिळणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्राम यावर एकच पोस्ट फिरते. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना सुरू झाली आहे, सर्व पालकांना 4000 रुपये मिळणार. पण मित्रांनो, महिला व बाल विकास विभागाने यावर स्पष्टीकरण दिले आहे. अशी कोणतीही सार्वत्रिक योजना सध्या अस्तित्वात नाही. सर्वांनाच पैसे मिळतील असा गैरसमज पसरवला जात आहे. होय, मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना नावाची एक योजना वास्तवात अस्तित्वात आहे, पण तिची पात्रता खूपच विशिष्ट आहे. जर 1 मार्च 2020 नंतर कोणत्याही कुटुंबातील दोघांपैकी एक पालक मृत्युमुखी पडला असेल आणि त्यांचा मुलगा किंवा मुलगी 18 वर्षाखालील असेल तरच ही योजना लागू होते. अशा प्रकरणात मुलांना दरमहा 4000 रुपये आर्थिक मदत ही दिली जाते. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कोणती प्रक्रिया असते? संबंधित कुटुंबातील तहसील कार्यप्रणालीमार्फत बालसेवा योजनेचा फॉर्म हा भरावा लागतो. त्यासोबत पालकाचा मृत्यू दाखवणारा दाखला, आधार कार्ड, मुलांचे वय याचे पुरावे जोडावे लागतात. नंतर जिल्हा महिला व बाल विकास कार्यालयात अर्ज हा दाखल होतो. याची शासकीय प्रक्रिया 2 जुलै 2025 पासून सुरू आहे, अशी माहिती अधिकृत पत्रकात नमूद आहे. मित्रांनो, ही योजना सर्वांसाठी नाही. ही योजना केवळ त्या मुलांसाठी आहे ज्यांचे पालक मयत झाले आहेत आणि ज्या प्रकरणात आर्थिक दुर्बलता आहे. त्यामुळे जर कोणी तुमच्याकडे म्हणत असेल की 4000 रुपये मिळणार आहेत, अर्ज भरा, तर आधी पात्रता तपासा, नंतरच पुढे जा. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यवतमाळ प्रभाकर उबे यांनी या संदर्भात अत्यंत स्पष्ट सूचना दिल्या आहेत. अशी कोणतीही सार्वत्रिक योजना नाही. चुकीच्या पोस्ट फॉरवर्ड करू नका. वडील आणि आई जिवंत असूनही अर्ज केल्यास किंवा चुकीचा फॉर्म भरल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते. म्हणून अफवा पसरवणं गुन्हा ठरू शकतं आणि चुकीच्या माहितीवर अर्ज केल्यास योजना बंद होण्याची शक्यता वाढते. तुम्ही पात्र आहात का हे तपासण्यासाठी जिल्हा महिला व बाल विकास कार्यालय, महिला व बाल कल्याण भवन या ठिकाणी संपर्क करा किंवा तहसील कार्यालयामार्फत चौकशी करून घ्या. बोगस माहिती ऐकून अर्ज भरू नका. सगळ्या कागदपत्रांची खातरजमा करूनच पुढे जा. मित्रांनो, सरकार अनेक योजना चालवतंय, त्या गरजूंपर्यंत पोहोचाव्यात यासाठी आपण जबाबदार आहोत. योग्य पात्र व्यक्तीपर्यंत ही योजना पोहोचलीच पाहिजे.
गैरवापर, फेक माहिती आणि अफवा यांना आपण थांबवलं पाहिजे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, कुटुंबियांमध्ये, गावामध्ये ही माहिती नक्की शेअर करा. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना ही खरी आहे, पण सर्वांसाठी नाही. केवळ पालक गमावलेल्या 18 वर्षाखालील मुलांसाठी तहसील कार्यालयात अर्ज आणि eKYC नंतरच लाभ मिळणार आहे. अफवांपासून सावध राहा. सरकारी योजनांबाबत खात्रीशीर माहिती हवी असल्यास आपल्या खबर Lite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.